नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर कोणत्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत? तर न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये मित्रांनो कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर विचार केला तर 22,000 ते 62,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जागा किती असणार आहेत, कास्ट वाईज त्याचं विश्लेषण काय असणार आहे, त्याचबरोबर त्या फॉर्म फी किती आकारलेली आहे, त्याचबरोबर फॉर्म कोणत्या साईटवरनं भरायचा आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला Notificationला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवरती. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता the New India Assurance Company Limited, a government of undertaking company आहे मित्रांनो. तर या ठिकाणी 500 पदांसाठी असिस्टंट या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. 500 पदं आहेत मित्रांनो, 500 जागांसाठी ही भरती राबवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्टेट बघू शकता, कोणकोणत्या स्टेटमध्ये या जागा निघालेल्या आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की महाराष्ट्रासाठी या ठिकाणी जागा किती आहेत. तर 105 पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. कास्ट SC कॅटेगरीसाठी या ठिकाणी 23 जागा आहेत. ST कॅटेगरीसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता 8 जागा आहेत. OBC कॅटेगरीसाठी या ठिकाणी 1 जागा आहे. EWS कॅटेगरीसाठी या ठिकाणी 11 जागा आहे आणि अनरिझर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी 62 जागा आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी 105 जागा आहेत ज्या महाराष्ट्रासाठी आहेत. अदर स्टेटसाठी या ठिकाणी जागा आहेत, तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर आता आपण बघणार आहोत की ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत 17/12/2024 पासून. ते लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची 1/1/2025. त्याचबरोबर या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे, लगेच प्रीलियम्स एक्झाम आहे मित्रांनो, लक्षात घ्या. या ठिकाणी 27 जानेवारी 2025 ला पेपर असणार आहे. त्याचबरोबर मेन्स एक्झाम असणार आहे 2/3/2025, म्हणजेच 2 मार्च 2025 ला या ठिकाणी मेन्स एक्झाम असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
त्याचबरोबर जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ही त्यांची ऑफिशियल साईट आहे, या साईटवरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. काय आहे या ठिकाणी, तर मिनिमम एज या ठिकाणी 21 इयर्स पाहिजे, मॅक्झिमम या ठिकाणी एज 30 इयर्स असायला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्षाचं आहे, अदर बॅकवर्ड कास्टसाठी या ठिकाणी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. त्याचबरोबर PWBD कॅटेगरीसाठी 10 वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एज्युकेशन क्रायटेरियाचा जर विचार केला तर मिनिमम तुमचं या ठिकाणी क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पर्सेंटेजचा क्रायटेरिया नाहीये किंवा काहीही या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला नाहीये. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तर प्रिलिम एक्झाम, त्याचबरोबर मेन्स एक्झाम असणार आहे. त्याच्या बेसिसवरती या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट लावली जाणार आहे. मित्रांनो, तर खूप चांगली संधी आहे. जे लोक बँकिंग एक्झामचे प्रिपरेशन करतात त्यांच्यासाठी सुद्धा खरंच ही खूप चांगली संधी आहे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कारण पूर्ण सिलेबस हा बँकिंगचाच असणार आहे. या ठिकाणी IBPSचा सिलेबस असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इंग्लिश पेपर आहे या ठिकाणी, त्याचबरोबर टेस्ट ऑफ रिझनिंग असणार आहे, त्याचबरोबर न्यूमेरिकल ॲबिलिटी पेपर असणार आहे. 100 क्वेश्चन 100 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. 60 मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे. माध्यम या ठिकाणी परीक्षेचं इंग्लिश आणि हिंदी या दोन प्रकारे असणार आहे. नंतर मेन्स एक्झामला इंग्लिश लँग्वेज आहे, रिझनिंग आहे, numerical ability, computer knowledge and general awareness paper असणार आहे. 200 क्वेश्चन 250 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर अमरावती आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर MM रिजन, त्याचबरोबर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, त्याचबरोबर मेन्स एक्झाम मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MM रिजन आणि पुणे या ठिकाणी मेन्स एक्झाम घेतली जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. बरोबर ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी किती आकारली जाणार आहे, तर SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन साठी या ठिकाणी 100 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर ऑल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 850 रुपये फीज आकारलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. कास्ट वाईज त्या ठिकाणी जागा किती आहेत, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.